पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर राज ठाकरेंच्या त्या भाषणाची आता जोरदार चर्चा सुरू आहे. मोदी सरकारने हल्लेखोरांचा असा बंदोबस्त करावा की त्यांच्या दहा पिढ्यांचा थरकाप उडेल, अशी फेसबुक पोस्ट राज ठाकरेंनी केली होती. हल्लेखोरांच्या मागचे सूत्रधार कुठेही लपले असू देत, त्यांना धडा शिकवलाच पाहिजे. राज ठाकरे आपल्या परखड भाषणासाठी ओळखले जातात. दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर काही वर्षांपूर्वी केलेलं ते भाषण आता जोरदार viral झालंय. त्या भाषणामध्ये राज ठाकरेंनी भाजपचं सगळं पितळ उघड पाडलं होतं. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
सैन्य घुसवलं पाहिजे आत. एकदाचा काय तो पाकिस्तान नष्ट केला पाहिजे. यायला दिवाळीचा बॉम्ब बाजूला फुटला तर फाटते यांची, आणि म्हणे युद्ध करायला चला. यातले बरेचसे युद्ध करायला चला वाले जे आहेत ना, हेच जास्ती म्हणतात सायलेन्स झोन झाला पाहिजे हा. आता उद्या समजा युद्ध झालं तर काय पाकिस्तानवाले बघणार आहेत? सायलेन्स झोन आहे, इथे नका टाकू, इथे नका टाकू, हा सायलेन्स झोन आहे. ते म्हणे ते काय अजित डोवल, राज ठाकरेची म्हणे लायकी आहे का? अजित डोवल हा माहिती तरी आहे का माणूस? मला नक्की माहिती आहे. आणि प्रश्न असा आहे, मी काय म्हटलं की अजित डोवल यांची जर समजा चौकशी केली तर बऱ्याच गोष्टी आपल्याला समजतील. हे अजित डोवल कोण आहेत? राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार. या डोवालांची मुलं काय करतात हे माझं मत नाही. हे कॅरावॅन नावाचं जे काही एक वेब पोर्टल आहे, प्रतिष्ठित वेब पोर्टल आहे, ज्या वेब पोर्टलवरती त्या अजित डोवल यांच्या मुलाने एक हजार कोटीचा दावा केला आहे. आता स्वतःची लायकी एक हजार कोटीची हे त्यांनी ठरवली कशी मला माहीत नाही, पण त्याच्यात त्यांनी काय दिलंय तर या अजित डोवल ज्यांच्याबद्दल मध्यंतरी सगळ्यांना जो पुळका आला होता ना, या अजित डोवल यांच्या मुलाचं कंपनी आहे आणि त्या कंपनीमधले दोन पार्टनर, त्यातला एक अरब आहे आणि दुसरा पार्टनर हा पाकिस्तानी आहे. हा त्यांच्या मुलाचा व्यवसाय झाला, त्यात त्यांनी आता त्यांच्या मुलाचा पाकिस्तानी पार्टनर चालतो. पण इतर पक्षाच्या कोणाचा जर समजा पाकिस्तानी पार्टनर असता तर भाजपवाल्यांनी काय थयथयाट केला असता? हा, देशद्रोही, राष्ट्रद्रोही यांच्या सगळ्या गोष्टी चालतात. आणि माझं एवढंच फक्त म्हणणं आहे, हे आता बघा ना, ते पुलवामा झालं, पुलवामानंतर तो एअर स्ट्राईक झाला, एअर स्ट्राईक नंतर आता सगळं परत सगळं थंड. राष्ट्रप की राष्ट्रभक्ती जी होती ती आता कपाटात बंद करून ठेवली आहे, सगळे आपल्या रोजच्या व्यवहाराला लागले.
पुन्हा कुठेतरी ढम झालं की परत कपाट उघडायचं, राष्ट्रभक्ती बाहेर काढायची. आणि मला पहिला प्रश्न पडतो, भारतीय जनता पक्ष किंवा नरेंद्र मोदी किंवा त्यांची जी काही लोकं असतील आजूबाजूचे, हे तुम्हा आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवणार आहे कोण? जर हेच नरेंद्र मोदी जर समजा राष्ट्रभक्त असते तर त्या काहीही कार्यक्रम नसताना, प्रोग्राम ठरलेला नसताना हवेतल्या हवेत विमान वळवून लाहोरला त्या नवाज शरीफच्या वाढदिवसाला केक भरवायला का गेलात तुम्ही तिकडे? मला जे काही प्रश्न पडतात ते हे प्रश्न आहेतच, ते देशाला पडणारे प्रश्न आहेत. पुलवामाचा हल्ला कधी झाला? काय चौदा बी तारखेला ना, चौदा फेब्रुवारीला झाला, बरोबर? बँकॉकमध्ये अजित डोवल आणि पाकिस्तानचे राष्ट्रीय सल्लागार, सुरक्षा सल्लागार यांची सत्तावीस डिसेंबरला थायलंडमध्ये एक गुप्त बैठक झाली. कशासाठी झाली, का झाली? आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं की हे इस्लामाबादमधनं किंवा त्या तिकडनं पाकिस्तानातनं ही बातमी बाहेर पडणार, त्याच्याऐवजी आपण बातमी बाहेर काढू. मग सत्तावीस डिसेंबरला पाकिस्तानचे राष्ट्रीय सु-, काय स-, सुरक्षा सल्लागार आणि भारताचे राष्ट्रीय सु-, सुरक्षा सल्लागार हे दोघे बँकॉकमध्ये काय बोलले? आम्ही प्रश्न नाही विचारायचा? असं काय तुमच्या बो-, बोलण्यामध्ये झालं, असं तुमच्या काय चर्चेमध्ये असं घडलं की ज्याच्यानंतर बरोबर एक महिना दीड महिन्यामध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सदृश परिस्थिती निर्माण, निर्माण झाली? असं काय ठरलं होतं? काय झालं? काय घडलं? बोलणी फिसकटली का बोलणी यशस्वी झाली? मला असं वाटतं ह्या, हे प्रश्न देशातल्या प्रत्येक नागरिकांनी यांना विचारले पाहिजेत. आमचे जवान मेलेत, या देशातली चाळीस चाळीस कुटुंब एका वेळेला एका क्षणाला उद्ध्वस्त होतात, आमचे सी आर पी एफचे सगळे जवान मारले जातात आणि आम्ही, आम्ही प्रश्न नाही विचारायचे.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.